35 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा इथं जमा. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता 3900 कोटी रुपयाचा जो काही पीक विमा आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीने चेक करायचं आहे. सर्वात पहिले आपण जे काही पोर्टलसुद्धा चेक करता येत आहे किंवा तुम्ही ॲप्लिकेशनच्या माध्यमातून चेक करता येणार आहे. कंटिन्यू ॲज गेस्ट म्हणून यावरती ज्या क्लिक करायचं आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा इथं जमा झालेला नाही तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुमच्या जिल्ह्यात किती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा इथं जमा झालेला आहे. सर्वप्रथम verify your mobile number to continue. तर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर यावरती तुम्ही जशी क्लिक कराल तर इथं मोबाईल नंबर येईल. तुमचा मोबाईल नंबर इथं टाकून सेंड OTP या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं. तर आता आपण इथं मोबाईल नंबर टाकून सेंड OTPवरती क्लिक करणार आहे. मोबाईल नंबर इथं आपण टाईप केलेला आहे. सेंड OTPवरती या क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर इथं OTP ज्या इथं सेंड झालेला आहे, जे की इथं मोबाईल नंबर दाखवत आहे. तर इथं तुम्हाला रिसेंट OTPसुद्धा येण्यासाठी SMS आलेला आहे. तर OTP आपल्याला आलेला आहे. तर OTP आपण इथून जे आहे एंटर करून घेत आहे. तर OTP आपण इथं टाकून घेतलेला आहे. व्हेरीफायवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला इथं तुमचं नाव दिसेल. तर ज्यांना कोणाला पीक विमा मिळालंच नाही, त्यानंतर आता जो काही 35 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 3900 कोटी रुपये इथं जमा झालेले आहे. त्यानंतर इथं आल्यानंतर सर्व अपडेट्स तुम्ही इथून चेक करू शकता. ज्यांना पीक विमा मिळालेला नाही तर त्यांनी 14447 तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करून तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. त्यानंतर आता तुम्हाला तक्रार नोंदवण्यासाठी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता आपल्याला पीक विमा किती मिळालेला आहे ते पाहण्यासाठी माय पॉलिसीज या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सर्वप्रथम आपलं जे काही स्टेट आहे इथं स्टेट सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर पीक विम्याची रक्कम तुमची कोणत्या खात्यामध्ये जमा झालेली आहे ते सुद्धा चेक करता येणार आहे. डेमोसाठी मी दाखवत आहे, खरीप आपण सिलेक्ट करू. प्रधानमंत्री फसल विमा योजना 2024. तर तुम्ही इथून रब्बीसुद्धा चेक करू शकता. तर आपण यावरती खरीपवरती क्लिक करू, यावरती क्लिक करू. त्यानंतर इथं तुमचा पॉलिसी नंबर दाखवेल. इथं तुमचा फॉर्म अप्रुव्हल झाला की नाही ते तुम्हाला इथं दिसेल. अप्रुव्हल आहे कोणता याचा काढलेला आहे ते सुद्धा दाखवेल. त्यानंतर इथं यावरती क्लिक करायचं आहे. तर इन्फॉर्मेशन प्रायव्हसीसाठी ब्लर केलेली आहे. तर तुमचं किती क्षेत्र बाधित होतं ते तुम्हाला इथं दाखवेल. जी काही अमाऊंट आहे ते तुम्हाला इथं दाखवेल, किती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे. सोयाबीन आणि जे काही आपण तुरीचा काढला होता तर एकूण जे काही आपल्या खात्यामध्ये 18,160 रुपये इथं जमा झालेले आहे. त्याच पद्धतीने तुम्ही इथून रब्बीचे सुद्धा चेक करता येणार आहे. तर इथून तुम्ही रब्बीचे सुद्धा चेक करून घ्या.
त्यानंतर इथून रब्बीवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या कोणत्या खात्यामध्ये किती पैसे जमा झालेले आहेत ते तुम्हाला इथं दाखवेल. त्यानंतर बॅक यायचं आहे आपल्याला. त्यानंतर या आरोवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर माय अकाउंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर हे तुमचं बँक आहे, तर या बँक खात्यामध्ये तुमचे पैसे इथं जमा झालेले असेल. तर ज्या कोणाला पीक विमाचा फॉर्म तुमचा सर्वप्रथम अप्रूव्हल झाला की नाही ते चेक करून घ्या व तुम्हाला याचे पैसे मिळाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याच पद्धतीने यावरती जर तुम्हाला पीक विमा मिळाला जर नसेल तर तुम्ही तक्रार करून पीक विमा कशा पद्धतीने मिळवता येणार आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व हेल्पलाईन नंबरसुद्धा आहे, व्हॉट्सअप नंबरसुद्धा इथं सपोर्टिंगला दिलेला आहे. तर पीक विमा वाटप आता 35 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 3900 कोटी रुपयाचा जो काही पीक विमा आहे तिथं जमा झालेला आहे. ज्यांना कोणाला पीक विमा इथं मिळालेला नाही तर 3 टप्प्यांमध्ये तुम्हाला तुमचा पीक विमा तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये इथं जमा करण्यात येईल. 3 टप्प्यांमध्ये, या टप्प्यामध्ये नाही झाला तर पुढच्या टप्प्यामध्ये, त्याच्या पुढच्या टप्प्यामध्ये, अशा 3 टप्प्यांमध्ये तुमचा पीक विमा इथं जमा केला जाईल. Thank you.